निमित्तानं हा आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी या पद्धतीचा एक उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि त्याला अगदी पहाटेपासूनच खूप चांगल्या पद्धतीनं मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा प्रत्यक्ष आता या ठिकाणी आपण सर्व मंडळी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत, तर असा खूप छान असा प्रतिसाद या निमित्तानं लाभलेला आहे. आणि त्यामुळे विश्वास वाटतो की वाचन संस्कृती ही नक्कीच आपल्या परीनं आपण जी राबवतो आहोत, चळवळ वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत, तो नक्कीच आपल्याला प्रेरणादायी असा हा उपक्रम या निमित्तानं ठरतोय. याचा अभिमान आम्हा सर्व शिवाई प्रबोधन वाचनालय परिवाराला वाटतोय आणि आपण त्याचे सगळेजण आपण यामध्ये सहभागी आहोत, ही सुद्धा फार मोठी जमेची बाब आहे. आणि या ठिकाणी आदरणीय प्रज्ञाताई पाटील, त्याचबरोबर विनायकराव पाटील यांनी केवळ या ठिकाणी येऊन वाचनच नाही केलं, तर वाचन संस्कृतीला बळ देण्यासाठी काही पुस्तकंसुद्धा त्यांनी आज शिवाई प्रबोधन वाचनालयाला भेट दिलेली आहेत. आणि या उपक्रमामध्ये नेहमीच आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन करणारे आमचे आदरणीय गुरुवर्य मारुती शिरतोडे सर, त्यानंतर या ठिकाणी संपतराव पवार सर या ठिकाणी कुंडलहून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर प्रवीण भाऊ जाधव या ठिकाणी आलेले आहेत, शशिकांत निकम आलेले आहेत. त्यानंतर ज्यांच्या खांद्यावरती उद्याचं भविष्य अवलंबून आहे, म्हणजे आजची ही संस्कारक्षम पिढी ही उद्याची आपल्या देशाची सुजाण नागरिक असणार आहे, तसं या ठिकाणी विघ्नेश जाधव या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर आमच्या वाचनालयाचा नेहमीच धडपडणारा कार्यकर्ता कृष्णा केसकर या ठिकाणी आलेला आहे, तर सुशांत पंडित आहे. आणि आमचं या परिवाराच्या वतीनं आपण हा कार्यक्रम छान पद्धतीने या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याला चांगला प्रतिसाद तुम्ही आपण सर्वजण मिळून देतात, त्याबद्दल आमच्या शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं, त्याचबरोबर आद्य क्रांतीवीर राजीव उमाळी नाईक ब्रिगेडच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. असंच आपण प्रयत्न करत राहूया ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यानंतर मारुती शिरतोडे सर जरा या आजच्या दिनी शुभेच्छा देत आहेत.
आज 15 ऑक्टोबर, भारताचे मिसाईल मॅन, ज्येष्ठ शास्त्रज्ञ, 11वे राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म. आणि असं एक वाचलं होतं की जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून सुद्धा संयुक्त राष्ट्रानं आजच्या दिवसाला मान्यता दिलेली आहे. सांगायचा मुद्दा असा की एखाद्या राष्ट्रपतीचा जन्मदिवस हा जगभर विद्यार्थी दिवस म्हणून साजरा व्हावा असं जेव्हा अनेक राष्ट्रांना वाटतं, तेव्हा त्या माणसाचं महत्त्व इतकं मोठं असतं की तो माणूस लहानाचा मोठा होत असताना त्यानं जे जे अनुभवलं, त्या अनुभवाच्या जोरावर त्याने इतकी पादांकरात आपली शिखरं केली की या जगात तो माणूस ग्रेट झाला. समाजामध्ये शांतता, सुव्यवस्था, समानता, समता नांदायची असेल तर त्याची पूर्वट आहे लोकशाही.
आणि लोकशाही सक्षम बनवायची असेल तर प्रत्येक माणूस शहाणा झाला पाहिजे. आणि माणसं शहाणी व्हायचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे लेखन वाचन. तो माणूस साक्षर झाला पाहिजे. आणि लेखन वाचनातून जेव्हा माणूस साक्षर होतो, शहाणा होतो, तेव्हा जीवन जगण्यासाठी तो चांगल्या पद्धतीनं तयार होतो. आणि म्हणून प्रत्येक माणसानं वाचलं पाहिजे, लिहिलं पाहिजे आणि स्वतःला घडवत घडवत आयुष्यामध्ये जीवन जगलं पाहिजे. या दृष्टीनं डॉ.ए.पी.जे. अब्दुल कलाम यांनी संपूर्ण आयुष्य स्वतःसाठी न जगता समाजासाठी ते आयुष्य जगलेलं आहे. म्हणजे अगदी लहानपणीसुद्धा जेव्हा ते ज्या शाळेत जात होते त्या शाळेत विद्यार्थ्यांना जेव्हा शिक्षक शिकवायचे त्यावेळेला शिक्षक प्रॅक्टिकली जास्त शिकवायचे. प्रॅक्टिकली वर्गातलं ज्ञान कमी पण परिसरातलं ज्ञान जास्त द्यायचे. म्हणजे पक्षी हवेत कसा उडतो ही ज्या वेळेला त्यांना शिकवलं सरांनी, तेव्हा अक्षरशः सगळ्या विद्यार्थ्यांना समुद्राच्या किनाऱ्यावरती नेलं. पाचवीच्या वर्गाला किनाऱ्यावरती नेलं आणि उडणारे पक्षी दाखवले आणि पक्षी कसे उडतात याचं ज्ञान दिलं. आणि म्हणून त्यांच्यामध्ये अशी एक उर्मी तयार झाली की प्रॅक्टिकल ज्ञान हे सगळ्यात महत्त्वाचं ज्ञान आहे, की जे प्रॅक्टिकल ज्ञान मिळवत असताना आपल्या हाताचा वापर जास्त होतो. आणि गांधीजींनी सांगितले, माझ्या हाताला 5 बोटे आहेत, ही 5 बोटे म्हणजे जगातलं सुंदर असं ही कलाकृती आहे. मला जर कविता करता येत असती तर गांधीजी म्हटले मी ह्या 5 सुंदर बोटावरती खूप चांगली कविता केली असती. माणसाच्या हाताला का मिळालं की माणसाची बुद्धी सतेज होते. आणि म्हणून प्रत्येक माणसानं शहाणं व्हायसाठी हातात पुस्तक घेतलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे. वाचनानं माणूस, आता मॅडम सांगितलं, बहुश्रुत बनतो, विद्वान होतो. आणि असंच लहानपणापासून मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, मुलांच्या विद्यार्थ्यांच्यामध्ये वाचन प्रेरणा जास्त प्रमाणामध्ये पसरावी, म्हणूनच आजचा दिवस वाचन प्रेरणा म्हणून साजरा केला जातो. तेव्हा अशा एका महामानवाच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या दिवसानिमित्त उपस्थित सगळ्यांनाच मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खरंच सकाळपासूनच म्हणजे मला प्रसंग सांगावासा वाटतो. सकाळ सकाळचाच मला एक फोन आला मेसेज बघून. कल्पनाताई धर्माधिकारी मॅडम म्हणून आपल्या पंचायत समितीला त्यांचे सर सेवा करतायत. तर ते कन्याकुमारी, रामेश्वर वगैरे या भागात फिरायला गेलेले आहेत. ते ट्रेनचा प्रवास करतायत आणि अक्षरशः मेसेज बघून ट्रेनमध्ये त्यांनी वाचन करायला सुरुवात केली. ग्रुप वाचन त्यांनी ट्रेनमध्ये केलेलं आहे, म्हणजे रेल्वेमध्ये पण वाचन केलं. आणि सगळ्यात विशेष बाब म्हणजे आज डॉक्टर APJचा आज जन्मदिन आहे, तर त्यांचं राहतं घर त्यांनी तिथं व्हिजिट दिलेले आहे, त्याचे फोटो वगैरे पाठवले. म्हणजे किती छान असा सुंदर प्रसंग या निमित्तानं त्यांना अनुभवायला मिळाला.
एका
म्हणजे खूप छान वाटलं. आणि त्यांनी ग्रुप रिडिंग त्या ठिकाणी केलेलं आहे, फोटो पाठवले आहेत, चांगले सुंदर मेसेज पण दिलेले आहेत. तर त्या ग्रुपला सुद्धा आपल्या शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो मी, कारण इतकं सुंदर त्यांनी योगायोग त्या ठिकाणी घडवून आणला. म्हणजे APJ Abdul कलामांची खरं तर जन्मस्थळ जे रामेश्वर म्हणतो आपण, तिथलं त्यांचं राहतं घर वगैरे आता आपण बघितलं व्हिडिओमध्ये पण.
दाखवलं. होय.
तर असा एक सुंदर योगायोग आला. आणि त्याचबरोबर आपल्या पलूस पंचायत समितीचे आदरणीय विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे साहेब, त्यांनी सुद्धा सकाळी सकाळीच वाचनालयाला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि जे उपक्रम आहे तो स्तुत्य असा सांगून असे खूप सारे म्हणजे खूप मी अगदी मोजकेच सगळ्यांचे आता अजून मी व्हॉट्सअप किंवा जे मीडिया आहे ते बघितलेलं नाही आहे मी.
वा रे वा.
खूप साऱ्यांच्या अगदी पुण्या मुंबईहून अगदी आता म्हणलं जसं कन्याकुमारीहून सुद्धा या आपल्या उपक्रमाला रिस्पॉन्स मिळाला आहे, प्रतिसाद मिळतो आहे. खरंच या निमित्तानं असं वाटतं की खरंच वाचन संस्कृती ही नक्कीच आपल्याला वाचवणार आहे आणि अशा प्रकारची ही एक छानशी आपल्याला घटना या माध्यमातून सांगायची वाटली. आदरणीय संपतराव पवार सर या निमित्तानं आपल्याला या वाचन प्रेरणा दिनानिमित्त आणि शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या उपक्रमानिमित्त त्यांना काय वाटतं बघ.